Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शनिवारी मंत्र जाप केल्यास शनिदेवांची कृपा मिळून सर्व कष्टापासून मुक्ती होईल, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. आपण जर शनिदेवाच्या प्रकोपाने घाबरत असाल तर शनिवारी शनिदेवाच्या मंत्राचा जाप केल्यास शनिदेव खुश होतील. शनिदेव जर कोणत्या व्यक्तीवरती क्रोधित झाले तर त्याला ते बर्बाद करून सोडतात, मग त्याला कोणीसुद्धा वाचवू शकत नाही. शनिदेवाची कृपा आपल्यावरती राहावी म्हणून शनिवारी त्यांना नेहमी प्रसन्न ठेवावे. शनिदेव ज्यांच्यावरती खुश होतात त्यांच्या केसाला सुद्धा कोणी धक्का लावू शकत नाही. त्याचबरोबर त्याच्या कामामध्ये कोणत्यासुद्धा अडचणी येत नाहीत. जर आपल्या कुंडलीतील शनी हा ग्रह दूषित आहे तर शनिवारी या दिवशी त्यांच्या खास मंत्रांचा जाप केला पाहिजे. मंत्र जाप केल्याने आपल्या जीवनातील दुःख व कष्ट दूर होतील. चला तर मग बघूया आपण शनिदेवाचे कोणते प्रभावी मंत्र आहेत. शनी प्रकोप कमी करण्यासाठी या मंत्राचा उच्चार करा. ओम शं शनैश्चराय नमः. पुन्हा एकदा ऐका, ओम शं शनैश्चराय नमः. शनिवार या दिवशी शनिदेवाची पूजा करताना या मंत्राचा जाप जरूर करा, त्यामुळे शनिदेवाचा प्रकोप कमी होईल. सफलता मिळण्यासाठी हा मंत्र उच्चारण करा. जर कोणाला नोकरी व रोजगारामध्ये सफलता पाहिजे असेल तर शनी जयंतीच्या दिवशी पुढे दिलेला मंत्र जाप करावा. मंत्र अशा प्रकारे आहे. ओम प्राम प्रीम प्रौम सह शनये नमः. पुन्हा एकदा ऐका, ओम प्राम प्रीम प्रौम सह शनये नमः. साडेसातीचा प्रभाव पासून वाचण्यासाठी शनिमंत्र: ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात. ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यजाग्रमं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्चरम. टीप: आम्ही ही माहिती फक्त आपल्याला जाणकारी व्हावी म्हणून देत आहोत. ह्याची कोणतीसुद्धा हमी आम्ही घेत नाही. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.